नमस्कार शेतकरी मित्रांनो, NextGen Farming या यूट्यूब चॅनलवर अमोल काकडे मी तुमचं परत एकदा स्वागत करतो. आज होळीचा दिवस आणि शेत पिवळं आणि निळं झालंय. काय विशेष असेल बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती आहे ऑलरेडी की चिकट सापळे आपण इन्स्टॉल केले. उन्हाळ्याचा दिवस आहे आणि शेतामध्ये थ्रिप्स, फुलकिडे, मावा, तुडतुडे, पांढरी माशी, त्याच्यानंतर आता काळे थ्रिप्स, त्याच्यानंतर आपली लिप मायनर, या सगळ्यांचा जो प्रादुर्भाव असतो आणि तो कसा ओळखायचा त्यासाठी आपल्या पहिलं जी पायरी असते आणि सगळ्यात कमी खर्चिक आणि सोपी असते ती शेतामध्ये चिकट निळे सापळे लावायचे. तर मग ते कसे लावायचे, त्याचा काय फायदा होतो, यासाठी हा व्हिडिओ केलाय. आणि हा व्हिडिओ सुरू करायच्या अगोदर मी काही साहित्य ऑनलाईन बोलवले, जे माझ्या हातात तुम्हाला दिसतंय, एक काहीतरी छोटी घड्याळ दिसते, त्याच्यानंतर हा पी एच मीटर आहे, त्याच्यानंतर हा टी डी एस मीटर, त्याच्यानंतर हा एक नॉब आहे छोटासा. तर याचा एक व्हिडिओ मी घेऊन येणार आहे तुम्हाला, कारण हे कशासाठी बोलवलं याचा एक आपली छोटीशी जी प्रयोगशाळा करायची मला, किंवा दरवर्षी माझं साहित्य असतं की मी स्वतःच्या शेतीला प्रयोगशाळा समजतो आणि हवामान आधारित शेती आपल्याला करता आली पाहिजे, त्यासाठी हे साहित्य आणलंय. त्याचा व्हिडिओ मी घेणंच येईल तुम्हाला नेक्स्ट, त्यामुळे काय करा आतापासूनच व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ या पॉईंटवर असणार आहे. चला तर वळूया आजच्या व्हिडिओमध्ये. तर आम्ही जे यूज केले हे जे चिकट निळे सापळे हे गंगा एंटरप्राइजेस नाशिकचे यूज केले आणि याची क्वालिटी खूप छान आहे. याच्यामध्ये जो चिकटा असतो हा खूप चांगल्या प्रकारे चिकटा आहे, म्हणजे जवळपास वीस पंचवीस दिवसपेक्षाही जास्त शेतामध्ये जरी लावून ठेवला तरी खराब होत नाही, वॉटरप्रूफ आहे. जर तुम्हाला बल्कमध्ये ऑर्डर करायची असेल तर तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा, खाली लिंक दिली मी कमेंट्समध्ये, आणि हाय करा, तर तुम्हाला चिकट सापळे घरपोच नाशिकवरून पोच होतील, कारण की जे कंपनी ती माझ्या मित्राची जे प्रतीक येवले म्हणून. तर आता लावायचे कसे, तर आता सध्या तुरीचा हंगाम संपलाय किंवा शेतामध्ये काड्या असतात त्या कट करायच्या, त्याच्यानंतर आपले सापळे एक एक बाजूला करायचे, त्याला माती वगैरे लागली नाही पाहिजे. तार असतात आपले बांधीचे, तर त्या बांधीचा ताराचा उपयोग करून त्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आणि शेतामध्ये व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ते सापळे इन्सर्ट करत चालायचे. आता जवळपास एकरी पन्नास सापळे लावा, त्याच्यामध्ये पन्नास एकरी म्हटल्यानंतर किती उरायले ते, दोन एकरामध्ये आम्ही शंभर सापळे लावलेत, काही जास्त कॉस्ट नसते त्याची, वाजवी दरात त्याचे. त्या शंभरमध्ये ऐंशी आम्ही पिवळे लावलेत आणि वीस निळे लावले. तर आता पिवळ्या सापळ्यांचा फायदा काय होतो, तुमची पांढरी माशी, थ्रिप्स, त्याच्यानंतर ॲफिड, जॅसिड हे त्या पिवळ्या सापळ्याला चिकटतात. आणि निळे लावण्यामागचं कारण असतं की आपल्याला लिप मायनर चा प्रादुर्भाव ओळखण्यासाठी आपण निळे लावतो. त्याच्यानंतर काही थ्रिप्सही निळ्यावर जास्त अट्रॅक्ट होतात. आणि एक तिसरा येतो तो सध्या लावण्याची गरज नाही, किंवा काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जर मिरची असेल आजूबाजूला तर पांढरा सापळा येतो, तर तो लावल्यानंतर आपल्याला जे काळे थ्रिप्स आले आता सध्याचे, तर ते काळे थ्रिप्स आपण कंट्रोल करण्यासाठी पांढरा लावू शकतो. तर या ज्या प्रोडक्टची खासियत आहे, याच्यामध्ये white fly, fruit fly, wing aphid, thrips, moth, leaf miner आणि बरेचसे जे पे पेस्ट असतात आपल्या शेतामध्ये रस शोषण करणारे, त्या कंट्रोल केल्या जातात. आणि हे एक एक इफेक्टिव्ह इको फ्रेंडली म्हणता येईल आपल्याला. म्हणजे आपल्या फवारणी ही याच्यामुळे कमी होती. आपल्या शेतात काय इन्सिडन्स आला आपल्याला ओळखायला होतं. म्हणजे शेतामध्ये आल्यानंतर आपण पहिलं ऑब्झर्वेशन करू शकतो की बाबा पांढरी माशी पडली का, पडली तर किती प्रमाणात पडली, आणि त्याच्यानंतर आपलं फवारणीचं डिसिजनही आपण घेऊ शकतो. अजून एक सापळा आहे तो लाईट ट्रॅप. लाईट ट्रॅपचाही मी तुम्हाला डेमो व्हिडिओ देणार आहे. ते लाईट ट्रॅप बद्दलही जर कोणाच्या काही ऑर्डर असतील तर त्याही तुम्ही व्हॉट्सअपला टाका. व्हॉट्सअपला त्या प्रत्येक येवल्यांचा नंबर सेव्ह असणार, ते तुमच्याशी कॉन्टॅक्ट करतील आणि तुम्हाला घरपोच मटेरियल मिळून देतील. तर याच्यामध्ये असं काही नाही की ॲडव्हर्टाईजचा विषय म्हणून, माझ्या मित्राचा असल्यामुळे एक वाजवी दरात आणि चांगल्या क्वालिटीचा प्रोडक्ट तो बनवतोय म्हणून सजेशन करावं असं मला वाटलंय. तर अशा प्रकारे चिकट सापळे तुम्ही शेतामध्ये लावा आणि सुरुवातीला जे अनालिसिस असतं आपल्या सुरुवातीला की येणारे पिढी किडी आणि पेस्टवर लक्ष ठेवा आणि जवळपास वीस ते पंचवीस दिवसानंतर परत हे चेंज करायचं असतं. पंचवीस दिवसानंतर खराब झाल्यानंतर परत काढायचे, बदलून लावायचे वीस बावीस दिवसानंतर. तर अशा प्रकारे तुम्ही सापळे लावले का नाही हे कमेंट्समध्ये सांगा आणि दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही जॉईन करा, म्हणजे बरीचशी माहिती तिथे तुम्हाला शेअर करता येईल. आणि जो माझा येणारा पुढचा जो व्हिडिओ आहे, जे मी घेऊन आलोय, काय घेऊन आलोय तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार. शॉर्टमध्ये सांगतो, टेम्परेचर, ह्युमिडिटी, सॉईलचं टेम्परेचर मोजण्यासाठी सोल्युशनचा टी डी एस, आपल्याला जे ड्रिंचिंग करायचं आहे त्याचा टी डी एस, त्याचा सामू मोजण्यासाठी मी साहित्य आणलंय आणि काही एवढं कॉस्ट नाही आहे. तर तो व्हिडिओ तुमच्या सेवेत मी लवकरच घेऊन, कारण मी स्वतः पहिले प्रयोग करणार आहे. तो प्रयोग यशस्वी झाल्यानंतरच तो व्हिडिओ तुमच्या सो म्हणजे तुम्हाला शेअर करणार की नाही बाबांनो, हे साहित्य तुम्ही विकत घ्या आणि स्वतः शेतीमध्ये बसवा. चालेल, तर आजचा व्हिडिओ आपण व्हिडिओमध्ये इथंच थांबतो. व्हिडिओ आवडल्यास परत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.